महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा ज्यांना अनधिकृत नळ कनेक्शन बंद करण्यासाठी महापालिकेची कारवाई पण गावकऱ्यांचा त्यांना विरोध दिनांक तीस सहा इंदेवाडी येथे सकाळी दहाच्या दरम्यान महानगरपालिकेचे अधिकारी अनधिकृत मेन लाईन वरील न कनेक्शन बंद करण्यासाठी आले असता इंदेवाडी गावातील महिला पुरुष मोठ्या प्रमाणावर जमा होऊन त्यांना विरोध करत होते जालना तालुका पोलीसही घटनास्थळी दाखल होऊन ग्रामस्थांमध्ये मध्यस्थी करून वाद मिटवला सध्या पिण्याचे पाणी मिळत नाही यात पाईपलाईनवर गावकरी आपली तहान भागवतात अशात ही कारवाई होत आहे तरी एक महिना आम्हाच वेध्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे असे गावकऱ्यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजला बोलताना सांगितले सरपंच सरोजराव शिंदे यांनी पुढील काही दिवसात आपल्या इंदेवाडी गावातील पिण्याचे पाणी योजना एका महिन्यात सुरू होईल असे आश्वासन देण्यात आले महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विलास गायकवाड जालना सरजराव नारायण शिंदे सरपंच तर आमचे महापालिकेचे लोक आले होते नळ कनेक्शन तोडण्याकरता तर आमच्या इथं कुठलाही पाण्याचा सोर्स नसून त्यामुळं आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला एक महिन्याचा टाईम द्यावा तोपर्यंत आमची जिल्हा परिषदची योजना थोडी अपुरी आहे अपुरी असल्यामुळं आम्हाला ह्या कनेक्शनची गरज आहे त्यांना विनंती केली तर त्यांना आम्हाला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे आमची योजना चालू झाल्यानंतर आम्ही स्वतः महापालिकेला स्वतः होऊन सहकार्य करू इथं हिंदेवाडी येथील हे इलिगल कनेक्शन आहे हे तोडण्यासाठी आलेलो आहे व हे याच्यावर वालवर हेअर वालवर कनेक्शन देता येत नाही तरी गावकऱ्यांना कनेक्शन घेतलेलं आहे हे तोडण्याकरता आम्ही इथं आलेलो आहे पण सर्व गावकऱ्यांना आम्हाला अडथळा निर्माण केलेला आहे ज्याने करून ते तोडू देत नाही असं ते म्हणतात त्यांनी काही मुद्दत वगैरे मागितली त्यांना पंधरा दिवसाची व एक महिन्याची मुदत मागितलेली आहे त्यांना सांगितलं की उद्या ऑफिस व्यवहार करतो आम्ही ऑफिस मध्ये येतो म्हणून असं सांगण्यात आलेलं आहे तुम्ही आता काय कारवाई वगैरे करणार आहात का कारवाई तर आम्ही करणारच आहे यांच्यावर पोलीस बंदोबस्त घेऊन आलेलो आहे पण तरी हे गावकरी एकदम जमा झालेले आहे लय मोठे संजय भावनजी राजाळे आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा